नमस्कार. प्रत्येक सणाच्या जेवणाच्या ताटात महत्त्वाचं स्थान असलेली महाराष्ट्राची शान पुरणपोळी आज आपण बनवतोय नवीन टिप्स आणि ट्रिक्ससह. चला तर सुरू करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभरा डाळ एक तास आधी भिजत टाकली होती. डाळ छान भिजली आहे आणि असं भिजवून घेतल्यामुळे ना डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता ती डाळ पाण्यासकट आपण कुकरमध्ये टाकून द्यायची आणि गरजेनुसार त्याच्यात एक तांब्याभर मी पाणी टाकलं आहे किंवा तुम्ही दोन ते तीन ग्लास पाणी टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये आपण रंगासाठी थोडीशी हळद टाकायची आणि अगदी छोटा चमचा भरून मीठ टाकायचं आहे, म्हणजे पुरणला आपल्या चव खूप छान येते. मीठ टाकायला विसरायचं नाही. जर इथे तुम्ही विसरला असाल तर मग जेव्हा आपण पुरण बनवणार ना तेव्हा चिमूटभर मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आता आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेऊन टाकायच्या किंवा तुमच्या कुकरला किती शिट्ट्यामध्ये डाळ शिजते त्याप्रमाणे शिट्ट्या घ्यायच्या आहे. आणि डाळ अगदी गळून गेली नाही पाहिजे असं एवढी या प्रमाणात शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता डाळ शिजतीये तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. मी इथं रोजच्या वापरायला वापरातलंच गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि चाळूनसुद्धा घेतलेलं नाही, तसंच पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि दोन तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी टाकत आपण जसं सैलसर चपातीला पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. अगदी घट्टसुद्धा नाही आणि खूप सैलसुद्धा नाही, अगदी मध्यम पीठ मळायचं. आणि त्याला आता पाच एक मिनिटं आपण सारखं मळत राहायचं आहे. थोडासा तेलाचा हात लावा किंवा चमचाभर तेल टाका त्याच्यात आणि असं दाबत दाबत व्यवस्थित हे पीठ छान मळून घ्यायचं. म्हणजे आपल्याला मैदा वगैरे वापरायची गरज लागत नाही. बऱ्याच जणी म्हणजे म चांगली व्हावी पुरणपोळी म्हणून मैदा वगैरे वापरतात, तर मैदा न वापरतासुद्धा आपण गव्हाच्या पिठाने सुद्धा छान पु पुरणपोळ्या करू शकतो. हे बघा, याप्रमाणे जसं मी पीठ मळते ना असं पीठ मळून घ्यायचं आणि आपण पुरण बनवेपर्यंत ते पीठ छान मुरू द्यायचं आहे. हे बघा, आता डाळ छान शिजली आहे आणि हळदीमुळे त्याला रंगसुद्धा खूप छान आला आहे. हे बघा, डाळ अशी शिजली पाहिजे, अगदी पूर्ण अशी फुटून नाही गेली पाहिजे डाळ, फक्त सॉफ्ट झाली पाहिजे. आता ती आपण अशी गाळणी पातेल्यावर गाळणी ठेवून गाळून घेऊया, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि जे खाली जो कट निघतो पाण्याचा त्याची आपण कटाची आमटी करायची आहे. त्याचीही रेसिपी मी टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, गावरान पद्धतीने कशी बनवायची कटाची आमटी, तर तीसुद्धा तुम्ही बघा. आता हे बघा, हे बाजूला ठेवूया आपण आणि पुरण घ्यायचं आहे. आपली जी डाळ शिजलेली आहे ना ती घ्यायची आणि गरम असतानाच ती अशी जाळीमधून दाबून घ्यायची आहे. जे आपण पुरणचा साचा वगैरे वापरतो ना त्याच्यातून ती अशी गाळून घ्यायची आहे. छान दाबत दाबत व्यवस्थित त्याचं छान असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पुरण बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. हे जे शेवटचं राहतं ना डाळीचं, तर ते जर असं गाळणीतून निघत नसेल ना तर ते तुम्ही ते डाळीचं जे आपण पाणी काढले ना त्यात टाकून दिलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपली आमटीसुद्धा छान घट्ट होते. आता ही चाळणीला लागलेली पूर्ण डाळ आपण अशी काढून घ्यायची आणि मस्त असं सॉफ्ट पीठ तयार झालं आहे हे. आता मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतली होती, तर त्यासाठी एक वाटीत आपण साखर टाकणार आहोत. हे प्रमाण लक्षात ठेवायचं. जो पण मापाला तुम्ही डाळीच्या मापासाठी जो पण भांडं वापरणार असाल ना, ग्लास असेल किंवा काही, तर त्याच मापाने साखर टाकायची, म्हणजे अजिबात आपली पुरणपोळी चुकत नाही आणि चवसुद्धा त्याची चुकत नाही. म्हणजे खूप जास्त गोडही होत नाही आणि खूप जास्त कमी गोडसुद्धा होत नाही. आता हे बघा, आपण साखर टाकल्यावर मध्यम गॅसवर आपण साखर विरघळेपर्यंत हे शिजवायचं आहे. हे बघा, छान असं जसं पिठलं असतं ना त्याप्रमाणे हे दिसायला लागलं आहे बघा. असं त्याला सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग खाली ते लागण्याची शक्यता असते आणि मग तो करपट वास वगैरे येईल त्याला, त्यामुळे त्याला सारखं ढवळत राहायचं. हळूहळू त्याचा रंग बदलत चालला आहे बघा तुम्ही. आधी कसं पिवळसर होता, आता थोडी त्याला चकाकी आली आहे, चमक आली आहे आणि मस्त ते असं शिजायला लागलं आहे. हे कडेचं जे आहे ना कढाईला लागलेलं, ते सुद्धा काढत जायचं, नाहीतर ते हार्ड होत जातं, कडक होत जातं आणि मग ते लाटत असताना ना मध्ये मध्ये येणार त्या गुठळ्या, त्यासाठी ते काढत राहायचं. आता इथं वेलची पावडर मी करून ठेवली होती, ती टाकली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं, म्हणजे पोटाचा वगैरे त्रास होत नाही पुरणपोळी खाल्ल्याने. आता हे बघा, हे असं छान आता बघू शकता तुम्ही, असं एवढं घट्ट झालं आहे, ते कढई सोडायला लागलेलं आहे. तर याप्रमाणे आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं. पडताना बघा तुम्ही पळीतून पडतंय कसं ते, यापेक्षा अजून थोडंसं किंचित घट्ट पाहिजे आपल्याला. आणि एवढं सॉफ्ट आणि असा सुगंध पण एवढा छान येतोय त्याचा, असं सॉफ्ट झालं आहे हे अगदी. आणि हे पूर्णपणे आपण आता गार करून घेतल्यावर बघा किती छान घट्ट झालं आहे. तुम्ही जर नवशिके असाल किंवा मग पहिल्यांदाच पुरणपोळी बनवणार असाल ना तर ह्या पद्धतीने बनवा, अतिशय छान होते आणि अजिबात चुकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. हा बघा किती छान लाडू तयार झाला आणि हाताला चिकटंसुद्धा नाही येतो. हेच त्याचं म्हणजे ओळखायचं की आपल्याला हाताला ते चिकटलं नाही पाहिजे, म्हणजे पुरण तयार आहे आपलं. आता ते पूर्णपणे गार करून घेतलं, त्यानंतर पीठ आपण परत एकदा मळून घेतलं आहे आणि जेवढा पिठाचा गोळा घेतला आहे ना आपण त्याच्यात दुप्पट आपण पुरण घ्यायचं आहे, म्हणजे पोळीला चव चांगली येते. अगदी थोडंसंच पुरण भरलं ना मग ती चव चा अजिबात चांगली लागत नाही. आणि मी असं जास्त पुरण भरूनच पुरणपोळी बनवते ना, म्हणूनच माझ्या आईला माझ्या हातची पुरणपोळी अतिशय आवडते. ती जेव्हा पण माझ्या घरी येते ना तर मला पुरणपोळी नक्कीच बनवायला लावते. हे बघा, असं दाबत दाबत जायचं आणि हे पीठ असं त्याचं वरचं तोंड आपण मोदकासारखं बंद करत जायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे पीठ आहे आपलं गव्हाचं ते जेवढं लूज आहे तेवढंच लूज आपल्याला आपलं पुरणसुद्धा हवं आहे, म्हणजे मग पुरणपोळी अजिबात फुटत नाही. आता हे बघा, असं पिठात घोळवून घ्यायचं आणि अलगद हाताने, हलक्या हाताने आपण असं हे दाबून त्याला हळूहळू पसरवायचं आहे. आधीच लाटायला घ्यायचं नाही, आधी असं हलक्या हाताने त्याला पसरवून घ्यायचं, थोडंसं पुरीपेक्षा थोडंसं मोठं करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पीठ लावून परत एकदा आपण छान असं हलक्या हाताने ते लाटायचं आहे, म्हणजे पुरण बाहेर येत नाही आणि पुरणपोळी खूप छान होते आपली. आणि जेवढं जास्त पुरण भराल ना तेवढे ते पोळीला चव खूप छान येते. अगदी ते थोडंसं पुरण प भरून केलेली पोळी तर मला तर अजिबात आवडत नाही. हे बघा, छान अशी गोल गोल फिरते आपली पुरणपोळी. आणि गव्हाचंच पीठ लावलं आहे मी, कुठेही तांदळाचं पीठ किंवा काही वापरलेलं नाही आहे त्याला कोरडं पीठ. आता आपण तव्यावर तूप टाकलं आहे आणि तवासुद्धा आपण खूप कडकडीत तापवायचा नाही, मीडियमच गॅस ठेवायचा आणि त्यावर आपण पोळी टाकली आहे आणि अलगद हाताने ती पलटून घ्यायची. त्यानंतर तूप लावायचं आणि असं छान त्याला हे बघा किती पातळ त्याची वरची लेअर आहे ना की तुम्हाला आतलं पुरणसुद्धा दिसायला लागलं आहे बघा. असं मस्त त्याला आपलं साजूक तूप लावायचं आणि टम्म फुगणारी अशी छान पोळी आपण करायची आहे. हे बघा किती छान झाली आहे पोळी ना, त्याचा सुवास मी सांगू शकत नाही तुम्हाला, एवढा छान येतोय ना. अशा सर्व पोळ्या मी तयार करून घेतल्या. आता ती तुम्ही तुपाबरोबर खा किंवा खीरबरोबर खा, मला तुपाबरोबर आवडते. तर गरम गरम पोळी अशी आपण तुपाबरोबर खायची. तूपसुद्धा मी हे घरचंच बनवलेलं साजूक तूप आहे. पुरण बघू शकता तुम्ही आतमध्ये किती छान भरलं आहे आपण आणि मस्त अशी पोळी तयार झाली आपली. माझा असा अनुभव आहे की ज्या दिवशी आपण पुरण बनवतो ना त्या दिवशी जेवढी छान पोळी लाटता येत नाही ना तेवढी दुसऱ्या दिवशी खूप छान लाटता येते. आणि ज्यांनी ज्यांना हा अनुभव आला आहे ना त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.